पुण्यातील vaishnavi hagawane या विवाहितेनं सासरकडून हुंड्यासाठी होणाऱ्या छळाला कंटाळून 16 मे रोजी आत्महत्या केली होती. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी पदाधिकारी rajendra hagawane यांच्या मुलाशी वैष्णवीचा प्रेमविवाह झाला होता. तर लग्नात तिच्या माहेरच्यांनी हुंडा म्हणून तब्बल 51 तोळे सोनं दिलं होतं. तसंच फॉर्च्युनर गाडीही दिली होती. यासह महागडी चांदीची भांडी, लग्नानंतर चांदीची मूर्ती, 1.5 लाखांचा मोबाईल फोन, बराच काही वैष्णवीच्या घरच्यांनी तिच्या सासरच्या मंडळींना दिलं होतं. तरी देखील तिचा हुंड्यासाठी Hagawane कुटुंबाकडून छळ होत होता. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिच्या कुटुंबानं Hagawane कुटुंबावर अनेक गंभीर आरोप केले. या संपूर्ण प्रकारात बावधान पोलिसांनी Hagawane कुटुंबावर गुन्हा दाखल करत त्यांना ताब्यात घेतलंय. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी 3 साक्षीदारांचे जबाब नोंदवले आहेत. तसंच Hagawane कुटुंबाच्या घरातून पिस्तूल आणि रिव्हॉल्व्हर देखील जप्त केली आहे. त्यासोबतच वैष्णवीच्या कुटुंबानं दिलेली चांदीची भांडी, rajendra hagawane यानं फरार होण्याआधी वापरलेली फोर्ड एंडेवर गाडी देखील ताब्यात घेतलेली आहे. तर वैष्णवीला तिचा नवरा शशांक, सासू लता, ननंद करिश्मा, सासरा राजेंद्र आणि दीर सुशील यांनी मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचा आरोप तक्रारीमध्ये आहे. त्यानंतर Hagawane कुटुंबाबद्दल अनेक खळबळजनक गोष्टी आता समोर येत आहेत. तर वैष्णवीचे सासरे rajendra hagawane यांच्याविषयी मोठी माहिती समोर येते. त्यांनी स्वतः त्यांच्या दोन्ही सुनांचा तर छळ केलाच, पण हगवणेंनी स्वतः वडिलांनाही सोडलं नसल्याचं म्हटलं जात आहे. तर तेच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Modern Media. Rajendra हगवणेच्या वडिलांचे नाव तुकाराम Hagawane होतं. ते मुळशीतील भुकुम गावातील प्रसिद्ध पैलवान होते. आधी ते काँग्रेसमध्ये होते, नंतर शरद पवारांनी राष्ट्रवादी स्थापन केली तेव्हा ते राष्ट्रवादीत आले. तुकाराम Hagawane पंचायत समितीचे सभापती होते. तसंच ते पुणे जिल्हा परिषदेतही होते. तसंच पाहायला गेलं तर राजेंद्र हगवणेचे वडील तुकाराम Hagawane हे या भागातील राजकीय प्रस्थ होतं. पण rajendra hagawane राजकीय दृष्ट्या कधीच यश त्यांना मिळालं नाही. राष्ट्रवादीच्या तिकिटावर 2004 साली राजेंद्र मुळशी विधानसभा लढला, त्याला यश मिळालं नाही, तो सपाटून पडला. तर हगवणेंचा शेती आणि दुधाचा व्यवसाय होता. rajendra हगवणेने कालांतरानं जमिनीचे व्यवहार कंत्राट घ्यायला सुरुवात देखील केली होती. एकदा तर राजेंद्र हगवणेनं स्वतःच्या वडिलांच्या निधनाचे खोटं मृत्यूपत्र बनवून संपूर्ण मालमत्ता स्वतःच्या नावावर करण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता. पण त्याचा हा घाणेरडा डाव सर्वांसमोर आला आणि फसला. सध्या संपूर्ण Hagawane कुटुंब तुरुंगात आहे. त्याची सून vaishnavi hagawaneच्या आत्महत्येनंतर संपूर्ण कुटुंबावर हुंडाबळीचा गुन्हा दाखल झालाय. तसंच अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून त्याची हकालपट्टी सुद्धा करण्यात आली आहे. पोलिसांनी वैष्णवीच्या कुटुंबाकडून हुंड्यात मिळालेल्या सर्वच गोष्टी जप्त केल्या. तर महत्वाचं म्हणजे 16 मे रोजी वैष्णवीनं आत्महत्या केली. त्यानंतर वैष्णवीचा मृतदेह औंधच्या जिल्हा रुग्णालयात पोस्टमार्टमसाठी आणण्यात आला. त्याच्या दुसऱ्या दिवशी 17 मे रोजी rajendra hagawane हा वैष्णवीचा मृतदेह पाहण्यासाठी 20 ते 25 कार्यकर्ते घेऊन रुग्णालयात आला होता.
त्याच वेळी त्याला गुन्हा दाखल होणार असल्याची कुणकुण लागली आणि तिथून तो फरार झाला होता, अशी माहिती आता समोर येते. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचून त्याला अटक केली. दरम्यान vaishnavi hagawane प्रकरणात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी देखील गंभीर स्वरूपाचे आरोप केलेत. त्यांनी या प्रकरणात म्हटलं की जालिंदर सुपेकर यांच्यावर आरोप केले आहेत. Hagawane कुटुंब जालिंदर सुपेकर यांच्या जवळचे संबंध आहे. Hagawane कुटुंब सुपेकर यांच्या सुनांना धाक दाखवायचा. Hagawane कुटुंबाची सून मयुरीच्या आईनं तर या विरोधात महिला आयोगाला एक पत्र देखील लिहिलं होतं, असा दावा अंजली दमानिया यांनी केला. दरम्यान वैष्णवीच्या बाळाला आणण्यासाठी गेले असताना कसपटे कुटुंबातील व्यक्तींना बंदुकीचा धाक दाखवून धमकावण्यात आलं होतं. निलेश चव्हाण नावाच्या व्यक्तीनं ही धमकी दिली होती. या निलेश चव्हाणला देखील सुपेकर यांनीच बंदुकीचा लायसन्स दिल्याचंही दमानिया यांनी म्हटलं. तर सुपेकर पाठीमागे होते म्हणून Hagawane कुटुंबानं आपल्या सुनांचा छळ केला. नाशिक, कोल्हापूर असे सर्व कारागृह त्यांच्याकडे आहेत. जालिंदर सुपेकर यांनी कारागृहात जी खरेदी केली त्याच्यामध्येही त्यांनी 500 कोटी रुपयांचा घोटाळा केला, अशा स्वरूपाचे गंभीर आरोप दमानिया यांनी यावेळी केले. तर हा व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Mediaला सबस्क्राईब करायला विसरू नका.